जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्याच्या आत्मदहनाचा प्रयत्न. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानावेळी शिरपूर तालुक्यातील लौकी गावात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचे पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप करीत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ हे गेल्या अनेक दिवसांपासून संबंधित पैसे वाटप करणारा अधिकारी तसेच लोकसभेच्या निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवाराविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी प्रयत्न करीत आहे. मात्र अद्याप प्रशासकीय पातळीवरून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याच्या कारणावरून सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करीत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. पोलिसांनी सिद्धार्थ वाघ यांना ताब्यात घेतले आहे. मात्र सदर प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली होती. लोकसभा निवडणुकीत मतदानावेळी शिरपूर तालुक्यातील लौकी गावात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचे शासकीय कर्मचाऱ्यामार्फत पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप करीत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांनी संबंधित पैसे वाटल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. या व्हिडिओची संपूर्ण धुळे जिल्ह्यात जोरदार चर्चा झाली होती. तोपर्यंत प्रशासकीय पातळीवर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही व संबंधित पैसे वाटणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्याविरोधात जोपर्यंत प्रशासन कारवाई करीत नाही तोपर्यंत माझे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
काय होतं?
माझे नाव सिद्धार्थ लक्ष्मण वाघ, लौकी.
गाव?
एक मिनिट, एक मिनिट.
गाव लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
मॅटर काय होतं?
मतदान मध्ये पैसे वाटप झाले बेकायदेशीर लौकी गावात, त्याचा विरोध केला.
कुठे, कधी?
त्यानंतर कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषदला दिलं लेटर, एक मिनिट. प्रांतला दिलेला, प्रांत
दिलं सोड, दिलं सोड.
प्रांत
काय नाही, काय नाही, दिलं.
प्रांत आणि तहसीलदारांना दिलं तरी सुद्धा कुठलीच कारवाई नाही. इलेक्शन कमिशनला दिलं तरी काहीच कारवाई होत नाहीये. या प्रशासनाने खेळ मांडून ठेवलेला आहे. आमची फक्त मजा घेतात.
कुणाचे पैसे वाटले जात होते त्यांनी?
भाजपचे पैसे वाटले गेले.